नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज मी खूप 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 म्हणजे खूप खुश आहे. त्याचं कारणसुद्धा सांगते. तर फायनली माझं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. आता ते किती आलेलं आहे, काय आलेलं आहे, मी तुम्हाला सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे. आजचं माझं मी रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, खूप साऱ्या माझ्या सगळ्या ताईंनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि जो माझा एक व्हिडिओ जो होता तो खूप व्हायरल झाला होता ताईंनो, तो आता पन्नास केला गेलेला आहे. म्हणजे पन्नास हजार पूर्ण झालेले आहेत त्या व्हिडिओचे. तर असं म्हणजे खरंच इतकं मन प्रसन्न होतं आणि मला अक्षरशः आज मला असं बोलायला काय म्हणतात की काय बोलावं शब्दातही सांगता येत नाही, इतका आनंद झालेला आहे. आणि हे सगळं ताईंनो तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या खरंच सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. ताईंनो खरंच तुमच्या तुमचे कसे आभार मानावे आणि कुठून मानावे हे सुद्धा कळत नाही. नेमकं कशा पद्धतीनं तुमचे आभार मानावे एवढे आज मी खुश झालेली आहे. फायनली आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. बघा, खरं कसं असतं, दोन वर्ष आपण मेहनत करतो आणि खरंच यूट्यूबवर काम करायचं खरंच सोपं नाही आहे ताईंनो. मला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एका ताईने विचारलं होतं, ताई तुमच्या यूट्यूबच्या पेमेंटविषयी सांगा. तर मी योग्य वेळ वेळेची वाटच पाहत होते आणि ती वेळ आल्यानंतरच मी सांगेन हे पण सांगितलं होतं. कसं आहे, यूट्यूबवर सक्सेस मिळतो नाही असं नाही, प्रत्येकाला सक्सेस मिळतो यूट्यूबवरती, पण त्याचा काहीतरी हे असतं बरं का, एक अर्धा म्हणजे काय म्हणतात ती सक्सेस मिळायचं म्हटल्यानंतर आपलं नशीबसुद्धा लागतं, लकसुद्धा लागतं आणि त्याचबरोबर आपलं कष्टसुद्धा लागतं. कष्ट केल्याशिवाय यूट्यूबवर उगाचच असंच यश मिळत नाही. जेव्हा बघा मी दोन वर्ष यूट्यूबवरती फुक्कट काम केले असं म्हणायला काही हरकत नाही, पण त्याचं मला बेनिफिट मिळालेलं आहे फायनली. तर कसं आहे बघा, यूट्यूबच्यासुद्धा काही असे माझे खूप व्हिडिओ मोठे मोठे व्हायरल झालेले आहेत. पाठीमागचे सुद्धा माझे जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले तर खूप असे व्हिडिओ माझे जुनेसुद्धा व्हायरल झालेले आहेत. पण ज्यावेळेस मी माझा जीवन खडतर प्रवास म्हणजे माझा जीवनाचा खडतर प्रवास सांगितलेलं होतं, तो व्हिडिओ पन्नास केला पन्नास के होऊन गेलेले आहेत त्याचे. आणि त्या व्हिडिओच्या ह्यानी आणि सगळ्या ताईंनी भरभरून त्या व्हिडिओपासून जे जे नवीन मला सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत त्या सगळे तिथून पुढच्या सगळ्यांनी मला काय म्हणतात ते म्हणजे सगळ्याच व्हिडिओला व्ह्यू चांगले पडलेत आणि तिथून पुढचा माझा खरंच चांगला प्रवास चालू झालेला आहे, म्हणायला काही हरकत नाही. आणि खरंच यूट्यूबवरनं कसं आहे, फक्त पेमेंटच मिळालं म्हणून आनंद नाही. पेमेंट तर मिळतंच, आपण कष्ट केल्यानंतर आपण पैसाही आपण कुठंही कमवू शकतो. पण एक नाव असतं ना यूट्यूबवर येऊन आपल्याला एक आपण कुठं त कुठंतरी राहतो, कुठून तरी कसं आपण कुठं जातो, कुठं पोहोचतो हे महत्त्वाचं असतं बघा. आज नाही नाही म्हणलं तर पन्नास हजार लोकांनी बघितलं, म्हणजे पन्नास हजाराच्या घराघरामध्ये मी बघितलेला, आम्हाला बघितलेला आहे. ह्याचा कुठंतरी आणखीन जास्त आनंद असतो ताईंनो. तसे तर त्याच्या अगोदरचे तर लाखा लाखावरती व्हिडिओ ब पोहोचलेले आहेत माझे. बरेचसे असे जुने व्हिडिओ पाहिले तर तुम्ही, पण त्यावेळेस मला तेच कळलं नाही की त्याच कंटेंटवर काम करायचं असतं आपल्याला यूट्यूबवरती. तेव्हा आपलं यूट्यूब रोजचं व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचवतं आणि ते ते लोक आपले व्हिडिओ पाहत असतात. हे त्यावेळेस मी नवीन असल्यामुळं मला कळत नव्हतं, त्यामुळे माझं परत परत हा एवढे असे खाली व्ह्यू यायचे, त्यामुळे मला ते समजत नव्हतं. आणि खरंच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि तुम्ही दिलेल्या भरभरून आशीर्वादामुळे माझं आज हे सक्सेस झालेलं आहे. आणि याचं सगळं क्रेडिट जे आहे ते सगळं ताईंना तुम्हाला जाते. आणि तुमचे खरंच खूप खूप मनापासून आभार मानेल मी की तुम्ही मला इतक्या छान छान कमेंट करता. मी कुठलं एक अर्धं माझं काय हे असेल, कुठलीही छोटी मोठी गोष्ट असेल मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही ते ऐकता आणि त्या आणि मलासुद्धा काही गोष्टीची गरज असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगता. आता जसं की झाडांचा एक झाडांविषयी मला काही माहिती नाही आहे जास्त, तर तीसुद्धा मी तुम्हाला सांगते. तर ताईंनो किती तुम्ही प्रेमाने मला छान कमेंट करता आणि समजून सांगता की ताई हे करा, झाडांना झाडांना ते करा, असं तर खूप छान वाटतं. आता म्हणूनच मी सगळ्यांना सांगत असते की तुमची एक कमेंट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एक कमेंट केली आज एका व्हिडिओला तर मला असं खूप असं मोठा उत्साह येतो आणि खूप मला प्रोत्साहन मिळतं की मग मी आणखीन छान छान व्हिडिओ बनवते. तर असं होतं. तर माझे सर्वच व्हिडिओ माझ्या सर्व ताईंना, जुन्या ताईंना, नवीन ताईंना सर्वांना आवडतात आणि ते त्यांचे आवडतात व्हिडिओ, म्हणजे माझे व्हिडिओ त्यांना पाहिला. त्यामुळे मी इतक्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने मी डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करत असते. अगदी माझं छोटं मोठं रुटीन जे काही मी घरामध्ये करते, म्हणजे जे माझं साधं सिंपल जसं असेल तसं सगळ्या ताईंना आवडतं. माझा स्वयंपाक साधा सिंपल असतो, नेहमी मी सांगत असते की साधं सिंपलच माझा स्वयंपाक असतो, तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते, तर ते सुद्धा तुम्हाला खूप आवडतं. तर इतकं छान वाटलं ताईंनो मला आज आणि खूप खूप खुश आहे मी. किती आलं पेमेंट, कसं आहे बघा, यूट्यूबचा रूल आहे. आपल्याला चॅनल माझा मॉनिटाईज होऊन खूप वर्ष झालेले आहेत, म्हणजे दीड वर्ष होऊन गेलेले आहेत जवळपास. तर कसं असतं, चॅनल मॉनिटाईज झाला त्यानंतरसुद्धा बघा काही प्रोसेस असतात की यूट्यूबच्या शंभर डॉलर पूर्ण झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचे शंभर डॉलर पूर्ण झाल्याशिवाय ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होत नसतात. तर असं असतं ह्याचं पेमेंटचं. त्याच्यामुळे यूट्यूबला आपल्याला पेमेंट लगे लगेच आपलं इकडं काय म्हणतात ते इकडं आपलं चॅनल मोनिटाईज झालं की आपलं पेमेंट तर चालू होतं, पण शंभर डॉलर पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत नाहीत ताईंनो. तर असं माझंसुद्धा होतं. पेमेंट चालू होऊन मला जवळपास दीड वर्ष झालेलं आहे, पण त्यांची ती ही असते की शंभर डॉलर पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला पेमेंट हे येत नसतं. आणि फायनली माझं ते झालं आणि खरंच माझं खूप मोठं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे ताईंनो. मी म्हणणार नाही की मला पेमेंट आले म्हणजे माझं खूप मोठं स्वप्न. तर पैसे तर मी असंही कमवते, तुम्हाला तर माहिती आहे माझे किती व्यवसाय आहेत. मी दुकान चालवते, मी कप ब्लाऊज शिवते, त्यामुळे पैसे तर मी असंही कमवते. पण मला खरं तर एकतर यूट्यूबवरती आले होते मी, एकतर कसं आहे सर्वसा सर्वसामान्य कुटुंबातून यूट्यूबवरती काम करायचं खूप म्हणजे असं जगाला वाटत असेल सोपं, पण सोपं नाही. त्यातनं आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये तर घराण्यामध्ये तर अशा गोष्टी चालतच नाहीत. आमच्या घराण्यामध्ये असं आहे की डोक्यावरनं बाईच्या पदरसुद्धा पडलेला चालत नाही आणि यूट्यूबवरती काम करायचं म्हणजे ही माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग गोष्ट होती आणि ती करून दाखवलेली आहे मी ताईंनो. खरंच मी मला मा आज मी मात्र माझ्यावरतीही करते, म्हणजे माझा मला स्वतःचा अभिमान वाटतो बरं का. कारण आमच्या ह्याच्यामध्ये कोणीच असं यूट्यूबवरती काम केलेलं नाही किंवा असं सोशल मीडियावरती कोणीही असं काम केलेलं नाही. मुलं असतील, मुली असतील किंवा लेडीज तर नाहीच नाही. तर बघा आमच्यातली पहिली आमच्या घरातली मी आहे. आमच्या जाऊबाई म्हणल्यासुद्धा होते ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल खोलला त्यावेळेस की खरंच आपल्या घरातलं बाकीच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये सगळे आहेत, पण आपल्यात असं सोशल मीडियावरती कोणी काम केलेलं नाही. पहिल्या मनीषाच आहेत की त्यांनी आपल्या घराण्याला कुठलीही गोष्ट ही होत नाही, पण त्याच्याविरुद्ध त्यांनी करून दाखवलेलं आहे असं त्या मला म्हणल्या होत्या. आणि त्यांना माझ्या कुठल्याही गोष्टीचा अभिमान वाटत असतो. नेहमी मी सांगते, माझ्या मोठ्या जाऊबाई ज्या आहेत ना त्यांना माझा प्रत्येक गोष्टीचा अभिमान वाटतो. मी जे काय काय करते ना ते त्यांना सगळं आवडतं, असं आहे. तर खरंच बघा आपण आपल्या जर घराण्याला किंवा आपल्याला ह्याला धरून चालायचं आहे, कुठल्याही सीमा ओलांडायच्या नाहीत आपल्या ज्या आपल्या घराण्यात चालत नाही ते. पण कसं आहे माहिती आहे का, चार भिंतीच्या आतमध्ये राहूनसुद्धा आपण खूप काही करू शकतो. आणि मी जे करून दाखवलेलं आहे ते कसं आहे माहिती आहे का, नाचणं गाणं हे असलं काही नाही आहे माझ्या ह्याच्यात. माझं जे आहे ते सगळं चॅनल धार्मिकच आहे माझं, स्वामी भक्त परिवार अँड मनीषा ब्लॉग. मी म्हणजे सगळं धा देवाधर्माचं तुम्हाला दाखवते आणि त्याच्यातूनच मी माझं करिअर जे आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढंच सांगेन मी तुम्हाला. तर बघा ह्याच्यातनं सुद्धा मला खूप वेळा असं नैराश्यसुद्धा आलं होतं. तुम्हाला सांगते ताईंनो, नैराश्यसुद्धा मला खूप वेळा आलं होतं. मला असं वाटायचं कधी कधी द्यावा यूट्यूब चॅनल सोडून, म्हणजे कोणामुळे वाटायचं माहिती आहे का, त्याच्यात यश मिळालं मला खूप अगोदर यश मिळालेलं आहे, आत्ता नाही.
पण मला नाविलाज आणि असं वाटायचं की कारण लोकं जे आहेत ना, आपल्याला प्रत्येक लोकं चांगली क चांगल्या ह्याने हे करत नाहीत ताईंनो. कसं आहे, आपल्याच नात्यातली लोकं, आपल्या जवळची खूप जवळची लोकं जे असतात ना, ते आपल्याला टॉर्चर करत असतात ह्या गोष्टीवरनं. काहीतरी यूट्यूब चॅनल खोलला आहे आणि त्याच्याचं काय बोलतीचं आणि हेच करतीन तेच करतीन, असं खूप लोकांचं असतं ताईंनो. आणि कुठंतरी आपल्या इज्जतीपोटी किंवा कुठंतरी ह्याच्यापोटी असं वाटतं. पण माझ्या मिस्टरांनी एकच सांगितलं होतं, एकतर आपल्या कुठल्याच गोष्टीचा माझ्या मिस्टरांनी आजपर्यंत मला असं केलेलं नाही की तू हे करायचं नाही आहे, असं कधीच नाही. माझ्या मिस्टरांचा पहिल्यापासून प्रत्येक गोष्टीत सपोर्ट आहे ताईंनो मला, आणि त्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच मी आज इथे आहे हे सांगते तुम्हाला. कारण जर नवऱ्याने सपोर्ट केला नसता तर कुठलीही गोष्ट माझ्यासाठी शक्य नव्हती ताईंनो. तर ही गोष्ट जी आहे ती फक्त आणि फक्त माझ्या मिस्टरांमुळे शक्य झालेली आहे, नाहीतर बाकी इतर कोणाचाही ह्याच्यामध्ये हातभार नाही, माझ्या फक्त आणि फक्त मिस्टरांचा आहे मी सांगते. कारण त्यांनी जर मला परवा परमिशन दिली नसती तर हे मी कधीच करू शकले नसते. हे यूट्यूब चॅनल जे आहे ना ते कधीच करू शकले नसते. ज्यावेळेस मी पहिल्यांदा यूट्यूब चॅनल खोलायचा विचार केला आणि मी त्यांना सांगितलं, माझा आणि आमचा मुलाचा घरातच विषय झाला होता, यूट्यूब चॅनल खोलायचा का, ब्लॉगिंग स्टार्ट करायची का, काय करायचं, असं तसं चाललेलं आमचं. पण त्यावेळेस मी संध्याकाळी मिस्टर आले आणि त्यांना फक्त असं म्हणलं की यूट्यूब चॅनल खोलू का हो? ते म्हणले खोल. सहज आमचा विषय झाला होता, मला तर वाटलं नव्हतं परमिशन देतील का नाही, पण आपल्या घराण्यामध्ये चालत नाही म्हणल्यानंतर परमिशनचा काय प्रश्नच येत नाही असं वाटलं मला, म्हणजे मला असं वाटायचं. मग मी त्यांना सहज विचारलं, होय हो मी यूट्यूब चॅनल खोलायचं म्हणते, खोलू का हो? ते म्हणले खोल. आणि त्यांना माहिती ही वेगळं आणि वाईट काहीच करणार नाही, त्यांना माहिती आहे त्यांची बायको किती संस्कारी आहे, त्यांची बायको किती गुणी आहे, जे काय आहे ते त्यांना सगळं माहिती आहे. त्यांना माहीत होतं केलं तरी चांगलं देवाधर्माचं दाखवेन किंवा जी ती घरामध्ये व्यवस्थित सगळं करते, रीतसर रोजची देवपूजा कशी करते, तिचं रोजचं वागणं बोलणं कसं आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला परमिशन दिली होती. त्यांना माहिती होतं की ही करणार तर चांगलंच करणार, ही काही यूट्यूबवरती उगाच फालतूगिरी काही टाकणार नाही, त्यांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनीसुद्धा फुल परमिशन दिली. आज आमच्या गावातले सुद्धा लोकं बघतात, माझ्या माहेरातले लोकं बघतात, माझ्या चुलत बहिणी बघतात, बरेचसे आहेत माझ्या मैत्रिणी बघतात, असे खूप सारे लोकं जे आहेत ते माझ्या जे रिलेटिव्ह मधले आहेत ते खूप सारे लोकं बघतात. पण प्रत्येकच लोकं जी आहेत ना ती मला चांगल्या दृष्टीने बघतात असं नाही ताईंनो, तुम्हाला सांगते. खूप म्हणजे खूप असं, कारण त्यांना हे वेगळंच वाटतंय. आणखीनसुद्धा त्या गोष्टीवर त्यांना ॲक्सेप्ट केलेली नाही त्यांनी ही गोष्ट की म्हणजे यूट्यूबचे. तर मला त्याच्यावरनं काही घेणं देणं नाही. ह्या यूट्यूबमुळे तर माझी कितीतरी नाते ताईंनो ही झाली, तुम्हाला सांगते मी खरंच. पण मी शेवटपर्यंत हार मानली नाही. माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं, एक तर तू खोललं आहे ना, तू केलं आहे ना, तू कर, कारण तुला सक्सेस मिळालेला आहे. तुझा यूट्यूब चॅनल ज्यावेळेस वर्षाच्या आत मॉनिटाईज झालेला आहे, त्यामुळं तू माघार घ्यायची नाही, तू हे करायचंच, असं मला त्यांनी चॅलेंज दिलं होतं. तू अजिबात माघार घ्यायचं नाही आणि लोकांमुळे तू यूट्यूब चॅनल बंद करायचा नाही. मला खूप वेळा त्यांनी ताकीद दिली होती. मी त्यांना बऱ्याच वेळा म्हणायचे, मला तर असं वाटतं यूट्यूब चॅनलच बंद करावा, नको वाटतंय, नात्यामध्ये वादविवाद वाढले, खूप काही गोष्टी घडल्या ताईंनो, इतक्या गोष्टी घडल्या की अक्षरशः सांगूच नका तुम्हाला. खूप गोष्टी घडल्या माझ्या यूट्यूब चॅनलमुळे. तुम्हाला सांगते, आज खूप साऱ्या नात्यांमध्ये आमच्या गुंता झालेला आहे. काही काही तर नातेवाईक मला बोलतसुद्धा नाहीत. काय हो एवढं एव एवढं वाईट आहे यूट्यूब चॅनलमध्ये? मला तुम्ही सांगा, यूट्यूब चॅनल खोलला म्हणजे काय वाईट आहे खरं तर हे सांगा. आणि मी ती गोष्ट एक मनाशी धरली होती की मी आत्ता जी ही घेतलं आहे, आता जे मी श्वास घेतला आहे तो आता मी हे पूर्णच करणार आणि दाखवून देणार त्यांना की ह्याच्यामध्ये काय वाईट आहे आणि कुठली गोष्ट ह्याच्यामध्ये ही आहे. म्हणून मला खरं तर मी जिद्दीनं काम केलं ह्याच्यावरती आणि त्याच्यात सक्सेस करून दाखवलं. आणि एवढ्यानंच नाही ताईंनो थांबायचं मला. ज्या ज्यावेळेस माझे एक लाख फॉलोअर्स होतील ना, एक लाख माझे सबस्क्रायबर होतील ना, तेव्हा खरं तर मी जिंकले म्हणाल. पेमेंट चालू झालं किंवा पेमेंट आलं म्हणजे जिंकलं असं नाही ताईंनो. फक्त माझं एकच ध्येय आहे की मला एक लाख सबस्क्रायबर गाठायचे आहेत. ते पण मला ते पेमेंटविषयी काहीच घेणं देणं नाही. पैसा तर मी असाही कमवते, कारण दुकान चालू आहे माझं, मशीनचं काम चालू आहे. पण बा माझं जे ध्येय आहे ना, जे जे नातेवाईक मला नावं ठेवत होते, जे जे नातेवाईक मला बोलत होते ना, मला त्यांना दाखवून द्यायचं आहे की यूट्यूब चॅनल वाईट नाही, त्याच्यापासून किती काही माणूस कमवू शकतं हे मला दाखवून द्यायचं आहे. आणि खरंच तेवढ्यासाठी मी जिद्द धरली होती. मला खूप वेळा नैराश्य आलं, खूप वेळा असं वाटलं की नको आता चॅनल सोडून द्यावा चॅनल. बऱ्याच वेळा बंद करायचा, चार चार आठ आठ दिवस व्हिडिओसुद्धा टाकले नाहीत बऱ्याच वेळा मी. नको वाटायचं, कारण मला हे सगळं ताण झाला होता अक्षरशः. कामाचा ताण नव्हता मला, अक्षरशः मला ह्या लोकांच्या बोलण्यांचा टोमण्यांचा ताण वाटत होता. आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं की नकोच यूट्यूब चॅनलच नको. पण खरंच आहे बघा, आपल्याला जर आपल्या स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे असेल ना, तर जगाचा विचार करून चालत नाही. आपण आपल्या स्वतःचा विचार कसा करायचा, म्हणजे इच्छा जर आपल्याला जी आपल्या मनामध्ये वाटते ना, आपल्याला चांगलं करायचं, काहीतरी वेगळं करायचं, तर ते जगाला आपण भिवून चालणार नाही जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर. आणि खरं मी सुद्धा डगमगून जर बसले असते ताईंनो, माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी निर्णय घेतला होता, एक पाच सहा महिन्यांनी निर्णय घेतला होता की मी चॅनल बंद करणार. त्यानंतर बघा ताईंनो, मी पंधरा दिवस व्हिडिओ, एक महिना का पंधरा दिवस व्हिडिओज टाकले नव्हते यूट्यूबवरती. आणि त्यानंतर मी डिसिजन घेतला होता आणि मिस्टरांना पण सांगितलं होतं की नको आता बास इथंच, मला आता यूट्यूब चॅनल कंटिन्यू नाही करायचं. तर मला माझे मिस्टर एवढे ओरडलेले, मला म्हणले इडीच का तू, दीड वर्ष झालं तू मेहनत केलेली आहे यूट्यूब चॅनलसाठी, तू कोणाच्या बोलण्यामुळे तू यूट्यूब चॅनल अजिबात सोडायचा नाही, मी तुझ्या पाठीशी आहे ना, कोण काय बोलले कोण काय असेल ते मी बघून घेईल म्हणले, पण तू यूट्यूब चॅनल खोलायचा नाही.
माझ्या यूट्यूब चॅनल बंद पडण्याच्या कितीतरी गोष्टी आहेत, म्हणजे कितीतरी लोकांना असं वाटत होतं की यूट्यूब चॅनल बंद व्हावा, यूट्यूब चॅनल बंद व्हावा, म्हणजे यूट्यूब चॅनल हाच ह्या लोकांचा प्रॉब्लेम होता. माझा यूट्यूब यूट्यूब चॅनल हा लोकांचा प्रॉब्लेम नव्हता ताईंनो, ते सांगते मी. यूट्यूब चॅनलवरती मी काम करते आणि कुठंतरी माझी चांगलं हे होतं आहे हे बघवत नव्हतं, म्हणून मला खाली खेचण्याचा हा हे मेन त्यांचा पॉईंट होता. यूट्यूब चॅनल बंद म्हणजे त्यांना माहिती होतं कसं असतं माहिती आहे का, पण जिद्द ठेवली ना आणि खरंच देवाची साथ असेल ना तर कुठली पण गोष्ट जी आहे ना अशक्य ही शक्य करतील स्वामी. मी म्हणते ना खरंच मी जे सांगितलेलं आहे माझ्या स्वामींनी, आईसाहेबांनी जेवढी मला साथ दिलेली आहे ना, आणि माझे मिस्टर, खरंच ह्या माझ्या देवी देवतांचा, माझ्या स्वामींचा, माझ्या आईसाहेबांचा आशीर्वाद होता आणि माझ्या मिस्टरांची साथ होती, म्हणून मी आज यूट्यूब चॅनलवरती माझं एवढं झालेलं आहे त्यांना. आणखीन मला खूप पुढं जायचं आहे, मला पैशासाठी नाही पुढं जायचं, फक्त मला माझ्या नावासाठी पुढं जायचं आहे. जे ज्या लोकांनी मला हे करण्याचा प्र हे केला होता ना त्यांना फक्त मला दाखवून द्यायसाठी मला पुढं जायचं आहे. खरंच मला ह्या गोष्टीतनं मला असं कधी कधी बोलून दाखवावं वाटतं आणि मी हे बोलून दाखवते कारण ती लोकं जी आहेत ना व्हिडिओ बघतात म्हणूनच मला बोलून दाखवायचं आहे त्यांना, नाहीतर मला खरंच बोलून दाखवायची गरज नव्हती यूट्यूब चॅनलवरती. पण आज यूट्यूब चॅनल हाच प्रॉब्लेम बनला होता म्हणून मला बोलावं असं वाटलं, म्हणून मी आज तुमच्याशी शेअर केले ताईंनो. आज डेली रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे, पण त्याच त्याचबरोबर मी आज सगळं माझं मन मोकळं तुमच्याशी करणार आहे बघा. तर खूप असं कधी कधी आपल्याला कुठल्या गोष्टीचा आनंद झाला ना खरंच असं वाटतं की मनातल्या पटापटा खूप साऱ्या गोष्टी आहेत ना तेच तुमच्याशी शेअर कराव्या. आणि कसं कसं असतं बघा, आपण ज्या लोकांशी आपण कोणाशी शेअर करतो, जे आपल्या जीवाभावाशी आपल्या जवळची माणसं असतात ना आणि त्यांच्याशी आपलं नातं घट्ट झालेलं असतं ना त्यांच्याशीच आपण आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करतो. जे की माझं नातं तुमच्याशी घट्ट झालेलं आहे. तुम्ही मला एवढ्या छान कमेंट करता, काय काय तर ताई दोन दोन अडीच अडीच वर्षापूर्वीपासूनच्या माझ्या नेहमी डेली ब्लॉग बघतात. तर धनश्री ताई, रेखा ताई अशा ह्या जुन्या खूप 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 ताई माझ्या जुन्या ज्या आहेत ना त्या व्हिडिओ बघतात. आणि तेव्हापासून त्या ताईंची श्री स्वामी समर्थ म्हणून ताई एवढी का होईना पण एक तरी कमेंट असते त्या ताईंची. आणि आत्ता जेवढे एक महिन्यापासून ज्या माझ्या ताई सगळ्या नवीन जोडलेल्या आहेत ना त्या ताईंचीसुद्धा खूप साऱ्या छान छान कमेंट असतात ताईंनो. इतकं भारी वाटतं आणि अक्षरशः खरंच मन भरून आलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला यूट्यूब पेमेंटविषयी सांगते. यूट्यूब पेमेंट आलेलं आहे पण मी आणखीन काढलेलं नाही. ते कसं काढायचं, काय काढायचं ह्याचा मी अजून विचार केलेला नाही. यूट्यूब पेमेंट ज्यावेळेस मी काढायला जाईल ए टी एममध्ये तो सुद्धा मी व्हिडिओ एक शेअर करीन माझी आठवण म्हणून, आणि ते करणारच आहे. आणि यूट्यूब पेमेंट किती, काय, कसं काढायचं हे सगळं अजून पुढची प्रोसेस आहे. फक्त सकाळी मेसेज आलेला आहे तेवढंच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं सक्सेस झालेलं आहे.
आता जी काय पुढची प्रोसेस असेल, आता मला बरंच त्या यूट्यूब पेमेंटपासून मी पहिलं सुरुवात तर माझ्या आईसाहेबाच्या दर्शनाला जाणार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाणार आहे, हे तर मी सांगितलेलं आहे. पहिलं जे माझं पेमेंट येईल यूट्यूबचं आणि त्या पेमेंटमधून मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांना जाणार आहे आणि म्हणजे अक्कलकोटला आणि तुळजापूरला देवदर्शनाला जाणार आहे आणि त्यानंतर तिथं थोडंसं अन्नदान करणार आहे त्या पैशातनं. ही माझी खूप दिवसांची इच्छा आहे आणि ती मी आज माझ्या ह्याच्यातनं पूर्ण करणार आहे. आणि त्यानंतर बाकीचं काय असेल ते असेल, किती पेमेंट येईल किती काय येईल. आता पेमेंट तर भरपूरच आलेलं आहे, कारण आता म्हणजे इथून पुढे चांगलं म्हणजे व्यवस्थित चालू झालेलं आहे. आता ज्यावेळेस मी ए टी एमला जाईल, पैसे काढेल, त्यावेळेस मात्र मग मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेल, कशा का होईना स्वरूपात तुम्हाला मी माझं यूट्यूबचं पेमेंट सांगेल. आणि ती व्हिडिओ क्लिप माझ्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे, कारण मी पहिल्यांदा मी माझ्या हाताने स्वतः मी व्हिडिओ करणार आहे ताईंनो, आवर्जून व्हिडिओ करणार आहे यूट्यूबचं पेमेंट काढायला गेल्यानंतर. आता ते कधी काढता येते काय नाही, आणखीन ही पुढची बरीच प्रोसेस असते बरं का ताईंनो. आणि खूप म्हणजे खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे यूट्यूबचं पेमेंट आले म्हणून मोठी गोष्ट नाही, पण एक मी कुठंतरी काहीतरी जे माझं स्वप्न होतं ते एका ह्याच्यावरती असंच राहील असं वाटत होतं, म्हणजे ह्याच्यात, पण ते नाही. आप एक खरंच की माझं स्वप्न जे आहे ते मी पूर्ण केले. आज मला कुठंतरी माझ्या स्वतःविषयीचा अभिमान आहे. आणि खरंच इथून पुढे मी आयुष्यामध्ये खरंच कोणाचा विचार करणार नाही की लोक लोक काय म्हणतील किंवा कोणाला काय वाटेल, हे कधीच विचार करणार नाही. जर का आपण तसा विचार केला तर आपण आयुष्यात आपल्या झिरो आहोत. आणि खरंच मी सांगेन, ज्या ज्या ताईंनी नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे त्या सगळ्या ताईंसाठी सांगेल, ताईंनो तुम्ही जे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, जो तुमचा पहिल्यापासूनचा कंटेंट आहे तोच कंटिन्यू कंटिन्यू करा. कंटेंट जो आहे ना, म्हणजे तुम्ही कशा संदर्भात व्हिडिओ टाकता, जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकऱ्यांचे सुद्धा व्हिडिओ खूप चांगले व्हायरल जातात ताईंनो. तुम्ही जे जे करता आणि तुमचा एखादा जो कुठला जर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल गेलेला असेल तर त्याच व्हिडिओच्या संदर्भात तुम्ही जे व्हिडिओ आहेत ना ते बनवत चाला, बघा तुम्हाला सक्सेस मिळेल. मी सुद्धा हरवून थकून बसले होते, मी चॅनलमुळे नव्हते, मी नातेवाईकांमुळे बसले होते. पण तसं तुम्ही अजिबात द हे करू नका. आणि तुम्हाला कोण काय म्हणत असेल, तुम्हाला कोण काय बोलतं ह्याच्याकडे न लक्ष देता, जर तुमच्या नवऱ्याची साथ असेल ना तर तुम्ही आवर्जून त्या यूट्यूब म्हणजे ह्याच्यावरती काम करा तुम्ही, आणि खरंच आयुष्यामध्ये तुम्हाला नक्की सक्सेस मिळणार, म्हणलं की शंभर टक्के मिळणार. मी स्वतः माझा अनुभव सांगते ताईंनो, माझा अनुभव माझ्या मिस्टरांनी मला साथ दिली म्हणून माझं हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, जेवढ्या जेवढ्या नवीन ताई आहेत यूट्यूबवर तेवढ्या सगळ्या ताईंना सांगते. आणि बघा कसं आहे बघा, एकूण एकाला साथ द्यावी. नवीन यूट्यूबर असो, जुनं यूट्यूबर असो, कोणी असो. आता जुने लोक ज्यांचे लाख लाख दीड दीड लाख फॉलोअर्स आहेत त्यांना आपण कमेंट जरी केले तर ते आपल्या कमेंटला रिप्लाय देत नाहीत. मला खूप आलेले अनुभव आहेत, दोन तीन वर्षापासूनचं मी बघते ना यूट्यूबवर काम करून. आणि जर आपण सर्वसामान्य माणसाने कमेंट केली ना की लगेच रिप्लाय येतात त्याच्यावर आपल्याला. पण एखाद्या छोट्या यूट्यूबरनं जर कमेंट केली एखाद्या मोठ्या यूट्यूबरला ना तर आपल्याला अजिबात रिप्लाय देत नाहीत ते लोक. त्यांना असं वाटतं की आपण लय मोठे, असं होतं. पण अजिबात नाही. मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला जे जे नवीन यूट्यूबर असतील, नवीन कोणकोण ताई असतील ज्यांना कुठली गोष्ट माहिती नाही आहे, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगत जावा तुम्ही. मला आज नाही दोन दिवसांनी का होईना पण मी त्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. कारण कसं आहे माहिती आहे का, मला पण भरपूर कामं असतात, पण ज्या ज्यावेळेस मी कमेंट बघितली त्यावेळेस मी फक्त कमेंटला लाईक करते. आणि ज्यावेळेस मला निवांत टाईम असेल, जसा की दुपारचा टायमिंग असेल काय असेल ना, त्या टायमिंगमध्ये मी प्रत्येकाच्या कमेंटचे रिप्लाय देत असते. ब बघून निवांत बसते, बघत असते कोणाची काय कमेंट आलेली आहे, कोणाची काय आलेली आहे, त्याच्यावरती मी रिप्लाय देत असते. असं समजू नका जर दोन दिवस लागले तीन दिवस लागले तर ताईंनी रिप्लाय दिलेला नाही असं समजू नका. कारण बघा एकूण एकाला साथ देऊनच पुढं जायचं आहे आपल्याला. आपण काही जास्त मोठे नाही आहेत, आपण सर्वसामान्यच माणूस आहोत. एकूण एकाला साथ देऊन एकूण एकाचा काय म्हणतात ते ह्यानीच पुढं जायचं आहे. आणि प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगेन, ज्या ज्या गोष्टी मला माहीत आहेत यूट्यूबच्या विषयी किंवा कुठल्याही संदर्भात, तर त्या गोष्टीविषयी तुम्ही मला विचारा, मी नक्कीच तुम्हाला ताईंना सांगेन. कुठलीही गोष्ट मी माझ्या ह्याच्यात ठेवणार नाही. मला जे जे माहिती आहे किंवा मला माहिती नसेल तर मी माहिती काढून सांगेल, पण सांगेन जरूर. पण तुम्ही विचारत जावा ताईंनो. ज्या ज्या ताई मला बऱ्याच ताई आहेत म्युझिकचं हे त्यांना विचारलं होतं, त्या ताईंनी ते सांगितलं होतं. ज्या ज्या गोष्टी आहेत ना मी सांगते असते, मला जे जे माहीत असेल ते सांगतच असते. तर चला, तर असं होतं. आणि इथून पुढे मी तुम्हाला अजून सांगतच आहे, यूट्यूबचं माझं जे जीवन प्रवास आहे तो मला सांगायचा आहे कसा होता. माझी यूट्यूबची तीन वर्षाची जर्नी जी काय होय आहे ना तीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यूट्यूब कसं चालू केलं, कसे दिवस होते म्हणून चालू केलं, कशासाठी चालू केलं, हे सगळं जे आहे ते तुमच्याशी मी हळूहळू शेअर करणार आहे ताईंनो. त्यामुळे तुम्हाला जर यूट्यूब जर्नी माझी ऐकायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये तसं सांगा ताईंनो तुम्ही. नक्कीच मी माझी यूट्यूबची जर्नी शेअर तर करणारच आहे, तुम्ही सांगितलं तरी नाही सांगितलं तरी मी शेअर करणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.